हा काय फुले.
ती पुण्याची आहे.
हा काय.
आळूच्या वड्या करते तू?
हा.
मी असं का ठेवले पाणी?
आडनाला पाणी ठेवलं आणि त्याच्यावर चाळण.
ते- त्याच्यामध्ये सोडणार का चाळणीवर?
चाळणी ठेव.
हा, ह्याच्यावर चाळणी ठेवणार ती आणि आळूच्या वड्या करणार बघा चुलीवरच्या.
हा.
किती टेस्ट लागते बघा चुलीवरच्या. हा काय म्हणतोय?
दे- दे ना आणून घरी.
आता तो अंधाराची कधी यायची?
येईन मला आठ वाजेपर्यंत. जेवू नका बरं का तोवर मग.
खरंच?
हा, खरंच देईन आणून.
काय करतो बाळा तू? काय नाही.
आंघोळ करतो.
आंघोळ करतो आत्ता?
सकाळी केलं नव्हतं.
सकाळी केली नव्हती म्हणून आत्ता आंघोळ करणार. तुझं नाव काय?
आज मीटिंगला पण यायचं असेल ना?
आदित्य नाव आहे. किती सुंदर नाव आहे.
झाली ना.
अरे वा, आदित्य.
संध्याकाळी.
पोरगा आहे.
हा काय?
हा.
आप्पाचा पोरगा, आप्पाचा पोरगा.
आप्पाचं पोरग आहे तू. बाई, किती छान नाव आहे ना आदित्य बाळा.
हा.
हो का? मग असं का बसला तू?
आप्पाचा पोरगा आहे मी.
आप्पाचं पोरग आहे, मग असं का बसला तू? हा?
मी काय म्हणतो सांगू का?
हा?
नाव सांगू का?
हा?
आदित्य सुरेश सावकार नंबर.
हा. हा का?
हा, मुक्ताईनगर, तालुका शहर, जिल्हा पुणे.
हा हा. बा बघा बघा कशी बघायला लागलेत. ए बापरे, हे बघा किती राग आला ह्याला. एवढा राग आलाय. मारतो का काय मला? मारतो मला. ओय बापरे, ते बघा हे कसं करायला लागले. ए बाबा, ए बाबा, ए बाबा, किती जोर आलाय बघा ह्याला, किती जोर आलाय. मी किती लांब उभारले. बांधलंय त्याला दोन्ही बाजूनी, तेवढी एवढी मस्तीला करायला लागलाय बघा त्यांनी. लय आगाव आहे बाबा.
गाड्याची बैल आहेत.
हा.
गाड्याचे आहेत ती पोरं.
काय?
बैलगा- बैलगाड्याला झोपतात ना.
हा हा.
त्याच्यामुळे ते एवढं ताकद.
बघा बैल.
बैल मारत ना त्याच्यामुळे मग तो तो बैल मारत ना, त्याच्यामुळे तो तसं करतोय.
ते पलीकडलं बघा मार.
हा.
तिकडचे बैल त्याला मारतात ना.
हा, बघा कसे आहेत शर्यतीचे बैल आहेत हे.
गाडीची बैल, गाडीची.
बैलगाडीचे बैल.
गाडीची नाही, गा- गाडीची बैल आहे.
गाडीचे बैल.
हे आडूशाचं झाड आहे का गं?
हा.
हे कशाचं झाड आहे
ए, हे कशाचं झाड आहे का?
डायबिटीस वरच आहे.
अरे वा.
डायबिटीज.
आम्हाला पण दे ना रोप.
अं, रोप न-
कस कांडी लावायची का?
नाही, ती लावली होती गुंडी, तेवढं फुटली.
अगं छान आहे की ग.
असेल हे फ- फांदी त्याची.
येत असेल फांदी. हे खाली छोटे छोटे झाड आलेत की त्याचे.
हा, जाताना न्या काढून.
नाही नाही, फांदी लावावं लागेल याची. हे बघा, डायबिटीजचं झाड आहे हे. कुणाला शुगर वगैरे झाली तर बघा त्याचं झाड आहे. एक कांडी नेते मी जाताना. अजून आहे दोन दिवस. Thank you. ये संध्याकाळी.
हा, येईन ना.
ये ना. हे बघा, हे आळू आलेलं आहे. किती सुंदर आळू आलाय. लावलाय त्यांनी आता.
दिल का फसाना बन गया अच्छा. हे बघा पाणी, इकडे तिकडं पाणीच पाणी यांच्याकडे.